गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, काय भावा, काय भावा, भावा गणपती बाप्पा. तर स्वागत आहे भावांनो तुमचं आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज तुम्हाला माहितीच आहे भावांनो की काय आहे, तर आज बाप्पाचं आगमन आहे आणि आज बाप्पा आपल्या सर्वांच्या घरी बसणार आहे. तर मित्रांनो माझा ब्लॉग त्याच्याचबद्दल राहणार. तर आज आपला बाप्पा आपल्या घरी येणार आहे. तर हे जे माहोल आहे ना आमच्या इकडं, जसा की गावातला दिग्रसचा अख्खा बाई तुम्हाला सर्व काही दाखवणार आहे आपल्या ब्लॉगमध्ये. जराही वेळ न घालता मी आणि आपला भाऊ म्हणजे शुभम भाऊ आम्ही दोघं निघणार आहे सरळ दिग्रसला. तर भावांनो आता आपल्या भाऊनं गाडी घेतली, तर आता आम्ही निघतो दिग्रसला. तर चला मग आता दिग्रसला भेटू. हा तर आपल्या भेटूलीचे पृथ्वी भाऊ आणि त्यांचे मित्र आपल्या रस्त्यात भेटलेले आहे. digras जा रे भाई, गणपतीला आहे. तर सर्वात पहिले आपल्या बसंतीमध्ये पेट्रोल भरत आहे, कारण दिग्रसमध्ये फिरायला पेट्रोल लागतं भावांनो. तर आता चाललो आम्ही महाराजाच्या चौकामध्ये. तर मित्रांनो मी आणि शुभम आलेलो आहे छत्रपती शिवाजी महाराज चौकामध्ये. तर आपल्या दिग्रसचा छत्रपती शिवाजी महाराज चौकाचा राजा, चला मी तुम्हाला दाखवतो. तर मित्रांनो आपल्या शुभम भाऊला भेटायला रोशन भाऊ आणि गोपाल भाऊ आलेले आहे, हे पण आपले सबस्क्रायबर आहेत. तर अख्ख्या दिग्रसमध्ये फक्त बाप्पाची गर्दी या चौकमध्ये असते, शंकर टॉकीज चौकड. तर हे आहे शंकर टॉकीज रोड. गर्दी रे भावा, चाल पहिले गर्दीच काढा बा. हा आपण सर्व एरिया पाहू आज हा अख्खा. तर अख्खी गर्दी असते इकडे, सर्वात जास्त गणपती या साईडला असते. माहिती तिकडं आतमध्ये गाड्या न्यायला जमत नाही, कारण तिकडं मेन गणपती तिकडं आहे मोठेवाले. मग गाडी साईडला लावतो.
पोरे बाबा खाऊ राहिलो. तर मित्रांनो, सर्वात पहिले पेटपूजा, कारण तुमच्या भावाला लागलेली आहे भूक आणि आम्ही खाऊ राहिलो पाणीपुरी. आता पाणीपुरी अरे माय आलं का? तर भावांनो, आपले अमित भाऊ आलेले आहे आणि अमोल भाऊ आणि भारत भाऊ. तर आता चाललो आम्ही गणपती घ्यायला. हा आता कर. हा काय करू आता? सोडावाले काका आहेत आपले. मित्रांनो, सात वर्षानंतर मी पहिल्यांदा आलो आता इकडं. एकदम जल्लोष आहे या साईडला. अख्ख्या digras मधले मोठे गणपती या साईडला भेटते. ऐकू नाही आलं. अरे हाय भाई काय. हा सरळ झाले. जय सेवालाल भाऊ.
तर भावांनो, मी हरपलो होतो, आपला भाऊ सापडला. आता आता दर्शन करू सर्व एरियाचे. सोन्या दरासा सरक साईटला गणपती बाप्पा. मग कुठून? तर आता चाललो आम्ही बाहेर, कारण आता कुठं ए शंकर टाकूच्या समोर नाही. गाडी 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 गाडी. तर आज आपले बाप्पा गल्ली गल्लीमध्ये आहे. तर आता चाललो आम्ही, तेवढं माहिती नाही, चला दिग्रसच फिरत आहे पण आम्ही आज. तर आपले अमोल भाऊ आणि अमित भाऊ डबल भेटले. सा- मोरया. धन्यवाद दादा. बस का भावा. तर शंकर टॉकीला चालू आहे थलपती गोल्ड पिक्चर ना, आवडते हिरो आहे यार. तर आता जिथं गणपती बनते ना आपल्या दिग्रसचे शनी मंदिराजवळ, आम्ही तिथं चाललो. तर आधी नाही का या साईडला अख्खा माहोल राहायचा, जेवढ्या आता गाड्या तुम्हाला तिकडं आतमध्ये दिसत आहे ना तेवढ्या इथं राहायच्या. पण आता हे थोडं इथं अडचणीमुळं आता नाही होतं इथं. तर असू द्या, काही नाही, बाप्पा कुठून घेतले तर बाप्पा बाप्पा आहे आपले. असं वाटते भावना जल्लोष नाही, पण जल्लोष तर इथं पण आहे ना. अरे मोरया मोरया. तर मित्रांनो, आम्ही शनी मंदिराकडे आलो होतो, तिथं आपले प्रज्वल भाऊ भेटलेले आहे, हे पण आपले सबस्क्रायबर आणि फॉलोअर पण आहे. मित्रांनो, आपण इथल्या गणपतीचे दर्शन घेऊ सर्व. इथं बजरंगबलीचा छानसा एकदम खतरनाक पैकी बाप्पा आहे. तो मावा व्हायला कसं आहे ते. तर भावांनो, आता आपण सर्व गणपतीच बघू इथले, चला मग. मित्रांनो, आता जेवढे मी गणपती बघलेले आहे ते सर्व गणपती आपल्या या दादानी बनवलेले आहेत दोघा, म्हणजे सर्व टीम आहे त्यांची, आणि एकदम अति छान बनवले आहे भावांनो, एकदम सु-
काय भावा, मग काय भावा.
भावा गणपती बाप्पा.
मित्रांनो, आता आमचा गणपती येते राजभाऊचा. ए! मोरया! गणपती बाप्पा! आमचा गणपती आहे ना बाबा, राडा तर राहणारच. आता आमचा गणपती घेऊन आम्ही सर्व पोट्टे चाललो आता घराकडे. चला मग आता घराकडे जाऊ. ए साळा हेट बेस. तर भांडो पाणी आला आता. आमचा गणपती बांधून आम्ही चाललो घराकडे आता. चला मग आता घराकडे पाहाल पाहू. ते दादा पण आपले सबस्क्रायबर फॉलोअर आहे आणि ते खालचे पण दादा फॉलोअर पण आहे आणि सबस्क्रायबर आहे. हाय दादा, चला येऊ का? तर भावना, आमचे पोरं सर्व तिकडे गेले, आमची गाडी घेऊन त्याच्यामुळे थांबलो होतो कारण पाऊस येऊ राहिला. पण आता पाणी गिनी पाहत नाही, बाप्पा आले म्हटल्यावर तर भिजा तर लागते ना बाबा. तर चला मग घरी आता.